गर्भसंस्कार म्हणजे काय? आपण जेव्हा प्रेग्नेंट होतो तेव्हा खूप साऱ्या महिलांना आता काय करू आणि काय नको असं होतं की माझ्या बाळावर उत्तम संस्कार घडावे ह्यासाठी मी काय करू? तर ह्या वेळेला मला असं वाटतं की ते गर्भसंस्कार फक्त गर्भावर नसून त्या आईवर होत असतात. या प्रोसेसमध्ये आपण कम्प्लिटली एक वेगळी स्त्री म्हणून जन्माला येत असतो. तर अशा वेळी म्हणजे जेव्हा आपण प्रेग्नेंट असतो तेव्हा योगाभ्यास केलेला कधीही बेस्ट आहे. त्यामुळे आपण शारीरिक मानसिकदृष्ट्या तयार होतो या पूर्ण प्रोसेससाठी. त्याचबरोबर तुम्ही बाळाशी जेवढं बोलाल तेवढं खूप छान आहे. तुमच्या दोघांचं एक ट्रस्टचं, एक कम्युनिकेशनचं बॉन्ड क्रिएट होतो. थर्ड थिंग म्हणजे जे आपले मंत्र आहेत जे तुम्हाला प्रॉपर येतात. मग सिम्पल गायत्री मंत्राचं जरी तुम्ही 108 वेळा चॅन्टिंग केलं तर ते सुद्धा खूप उत्तम गर्भसंस्कार आहेत. त्या व्यतिरिक्त BK Shivani किंवा तुम्हाला ज्या ज्या व्यक्ती इन्स्पिरेशनल वाटतात त्यांचं तुम्ही पॉडकास्ट ऐकू शकता. त्यामुळे सुद्धा ते कंटेंट कन्झ्युम केल्यामुळे आपल्याला छान इम्पॅक्ट होतो. आणि last but not the least म्हणजे बुक रीडिंग. जेवढं तुम्ही बुक्स रीड कराल, चांगले चांगले कंटेंट वाचाल, तेवढं तुम्ही मेंटली एंगेज राहता. त्यामुळे मनात कुठलेही निगेटिव्ह विचार येत नाही, अँझायटी येत नाही आणि तुम्ही छान पॉझिटिव्ह आनंदी राहता. तुम्ही आनंदी असलात की गर्भावर उत्तम संस्कारसुद्धा होतात आणि बाळाची वाढसुद्धा चांगली होते. माझ्यासोबत प्रेग्नन्सी योगा तुम्हाला जॉईन करायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करा.